बस, सर्व नगरकरांना मी एकच विनंती करेल की येणाऱ्या 20 तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदान करावं. एक नगरच्या विकासाला आपण मतदान करतोय. आज इथं मेळावा झालेला आहे, त्या मेळाव्यात हा सर्वांनी निर्णय घेतला आहे, येत्या 20 तारखेला आपण संग्रामभाई यांना मतदान एकजुटीने करणार आहोत. तर सर्व नगरकरांना माझं परत एक नम्र आव्हान राहील, 20 तारखेला मतदानाचं दान करा आणि आपल्याला शहराला एक विकासाला गती देण्याचं कार्य करा, अशी विनंती करतो आणि थांबतो.
नगर शहराच्या की या महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या 30 तारखेला या राज्याचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे संस्थापकच ते या संस्थेचे की संत सावता परिषदेच्या नावाने त्यांनी आज या संघटनेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर आज आपण या नगर शहरामध्ये सुद्धा त्या संघटनेची शुभारंभ आज आम्ही केला आहे. आज योगेश अण्णा टिळेकर येणार होते, परंतु आज पुण्यामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी यांच्या दौऱ्यामुळं, नरेंद्रजी मोदींच्या दौऱ्यामुळं त्यांना आज येता आलं नाही, परंतु त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना पाठवलेल्याच आहेत. आज आपण जर पाहिलं असाल, नगर शहरामध्ये सकल माळी समाजाच्या माध्यमातून माळी समाजाचं कार्य अत्यंत मोठ्या प्रमाणात गेल्या 1.5 वर्षापासून सुरू झालेलं आहे. ते काम सुरू होत असताना त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कामं झालेले आहेत की अनेक वर्षाचे आमचा सारसनगरचा प्रश्न होता का ज्या भागाला आम्ही सावित्री फुले नगर नाव दिलं, ते नाव सुद्धा आज अंमलात आणलं. त्याच्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा, पूर्णाकृती पुतळ्याला जे प्रयत्न केलं त्याला सुद्धा यश आलं आणि सावित्री फुलेंचा देखील पूर्णाकृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरीने आम्ही माळवाड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करून त्याची स्थापना करतो. आज जर नगर शहरामध्ये जर पाहिला असाल का जवळजवळ सर्वात मोठा समाज जरी नगरमध्ये म्हटलं तरी चालेल का ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवायचे, परंतु आम्हाला अत्यंत जागेचा प्रश्न निर्माण व्हायचा. परंतु मान्य संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी 2 एकरचा मोठा भूखंड आज समाजाला उपलब्ध झालेला आहे. आज समाजासाठी आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं झाल्यामुळे आम्ही संत सावता या ज्या संघटनेची आम्ही आज स्थापना केली, त्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण संघटनेला मानणारे, संघटनेचे जे कार्यकर्ते, संघटनेचे जे सभासद आहे, यांच्या मार्फत आम्ही मान्य संग्राम भैया यांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.